सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 28 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. दामिनी पावसात भिजली होती आणि ती कपाटामागे कपडे बदलत होती. इतक्यात रुद्रसुद्धा भिजून आला आणि त्यानं त्याचा शर्ट काढला आणि टॉवेल घेण्यासाठी कपाटाच्या मागे गेला आणि त्याला दामिनी दिसली आणि त्यानं तिचा मोह होऊन तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली. तशी दामिनी दचकली आणि त्याच्यापासून दूर झाली आणि रुद्र तिला म्हणाला, स्टॅच्यू. तशी ती एखाद्या सुंदर मूर्तीसारखी एका जागी उभा राहिली. तिने तिचा पेटीकोट छातीजवळ पकडला होता आणि आता रुद्रनं तिला समोरून घट्ट मिठी मारली आणि दोघांच्याही शरीरात वणवा भडकला. आता रुद्र तिच्या खूप जवळ होता, तोही त्याच्या इच्छेनं. तिची तर कधीच हरकत नव्हती. त्याच्याजवळ येण्यासाठी ती तयार होती. तिची छाती आता दुप्पट वेगाने धडधडत होती आणि नजरेमध्ये एक मधाळपणा उतरला होता. तिथेच डाव्या हाताला असलेल्या लाईटचे स्विचला रुद्रनं हात लावला आणि लाईट ऑफ केली आणि डीम लाईट लावली. तसे त्या रेड कलरच्या मंद प्रकाशात ती खूप सुंदर दिसायला लागली. ती तर अजूनही स्टॅच्यू होती. आता जे काही करणार होता तो रुद्र करणार होता. आणि रुद्रनं तिचे ओले केस सगळे एका बाजूनं पुढे घेतले आणि दुसऱ्या बाजूने मानेवर हळूच किस केला. तशी ती खूप शहारली आणि तिच्या शरीराला कंप सुटला. तिच्या हातातून निसटून तिचा पेटीकोट पायात पडला आणि आता तर काय, रुद्रचे डोळे खूप मोठे होऊन विस्फारले. ते मूर्तिमंत सौंदर्य पाहून दामिनी आणखीन लाजून चूर झाली आणि त्याची नजर तिला फार वेगळी वाटली. आज तो एक मित्र किंवा प्रियकर तिला वाटतच नव्हता, तर आज तो तिला तिचा पती वाटत होता. कदाचित रुद्रला सुद्धा ती त्याची पत्नी वाटत असावी, म्हणून तोही ही स्टेप घेत होता. याआधी त्याचं मन तिला पत्नी मानायला तयार नव्हतं, म्हणूनच तिने किती याचना केल्या तरी अत्यंत मोहाच्या क्षणीसुद्धा बळी न पडता त्यानं स्वतःला रोखून धरलं होतं. आणि त्या देवीच्या मंदिरातून आल्यापासून त्याची नजर बदलली होती. त्यांच्या प्रेमाला कुठल्याही लेबलची गरज नव्हती. त्यानं मनापासून तिला पत्नी म्हणून स्वीकारलं होतं. आणि रुद्रने पुन्हा त्या मूर्तीसारख्या उभ्या राहिलेल्या दामिनीकडे रोखून पाहिलं. मग तिच्या गालावर किस केला आणि किस करत करत तो तिच्या पोटाजवळ आला. तो खाली बसला गुडघ्यावर आणि तिच्या बेंबीवर हळूच किस केला. तशा दामिनीच्या सगळ्या भावना उचंबळून आल्या आणि तिने दोन्ही हाताने त्याचं डोकं पकडून तिथेच दाबलं.
आणि आता ती सुद्धा तिथेच खाली बसली. तिने त्याच्या तोंडात तोंड घातलं आणि त्यानंही तिला त्याच्या बळकट मिठीत घेतली आणि खूप खूप पॅशनेटली ते दोघेही किस करू लागले. मग बराच वेळ तिथंच रोमॅन्स करून त्यानं तिला उचलून कॉटवर आणलं आणि झोपवली आणि तोही तिच्या शेजारी झोपला. ती पुन्हा त्याला चिकटली. आता रुद्रचे हात तिच्या सर्वांगावर हळूवार मोरपिसासारखे फिरत होते आणि त्याच्या होणाऱ्या स्पर्शासोबत दामिनी हलकी फुलकी होऊन हवेवर तरंगत होती. आणि आता ती पालती झोपली आणि तिचा इशारा समजून तो तिला पाठीवर किस करू लागला. त्याच्या चुंबनानं दामिनी खूप खूप फुलत होती. त्याच्या स्पर्शानं तिची मुकी कळी हळूहळू उमलत होती. आता तिने रुद्राच्या छातीवर तिचे ओठ टेकवले आणि तिथं हळूच तिच्या नाजूक दंतपंक्तीने लव बाईट केलं. तसा रुद्राच्या शरीरातून एक नाजूक गोड कळ उठली. मग त्यानंही तिच्या मानेवर किस करत एक लव बाईट केला आणि बराच वेळ असा रोमॅन्स करून दोघांच्याही भावना अनावर झाल्या आणि तो तिच्यावर आला आणि त्यानं तिच्या नाजूक शरीराचा पूर्ण ताबा घेतला. आता दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहून गालात हसत होते आणि डोळ्यांनी डोळ्यांना परवानगी मागत होते. दामिनी तिच्या पापण्या मिटून त्याला परवानगी दिली आणि त्यानं I love you Damini अशी पुन्हा एकदा स्वतःच्या तोंडानं बोलून त्याच्या प्रेमाची कबुली दिली आणि तिनं त्याला छातीशी कवटाळून घेतला. त्याच्यावर किती प्रेम करू आणि किती नाही असं तिला झालं होतं आणि तीही म्हणाली, I love you Rudra. आणि आता ती खूप उतावीळ होऊन प्रणयाची मागणी करत होती. प्रणयातील सर्वोच्च क्षणाचा, सुखाचा तो क्षण तिला अनुभवायचा होता. दोघेही नवीनच होते. दोघांचाही अनुभव पहिलाच होता. दोघेही सुंदर आणि तरुण होते. आज आयुष्यातील पहिल्या प्रणयाचा पहिला अनुभव ते दोघे घेत होते. तिला थोडी भीती वाटत होती, पण समोर रुद्र होता म्हणून ती शांत होती. त्यानं तिला आत्तापर्यंत खूप समजून घेतलं होतं, खूप समजावून सांगितलं होतं. आजही तो तिला समजून घेणार याची तिला खात्री होती. आणि रुद्रनं पुन्हा एकदा तिच्या तोंडाकडे पाहिलं. तिच्यात प्रवेश करण्याची तयारी सुरू केली. तिने तिचे डोळे घट्ट मिटून घेतले आणि दोन्ही हातांनी कॉटचे अँगल घट्ट पकडले. रुद्रने तिच्यात प्रवेश केला आणि दामिनीला खूप वेदना झाल्या. ती वेदनेनं कळवळली आणि त्याला दूर ढकलू लागली. पण आता रुद्र तिच्यापासून दूर जाणं शक्य नव्हतं. त्याच्यातला पुरुषार्थ पिसाळला होता. तिचा वेदनेनं ग्रासलेला चेहरा पाहून त्यानं हळूच तिच्या गालावर किस केला. तिच्या केसांवरून प्रेमानं हात फिरवला. पुन्हा त्यानं तिला त्याच्या स्पर्शानं मोहित करायला सुरुवात केली. दामिनी पुन्हा मोहरली, शहारली, पुन्हा उत्तेजित झाली. पुन्हा त्यानं तिच्या डोळ्यात पाहिलं आणि त्याच्या डोळ्यातली अपेक्षा पाहून तिने आता पुन्हा घट्ट डोळे मिटून घेतले. आणि मग रुद्रनं तिच्या कलाकलाने घेत हळूहळू तिला स्वतःची बनवली.
आणि आता त्या वेदनेची जागा हव्या हव्याशा वाटणाऱ्या, गोड गोड वाटणाऱ्या त्या सुखद क्षणांनी घेतली. आता रुद्रचा आत बाहेर प्रवास सुरू झाला आणि दामिनीच्या तोंडातून आनंदाने सुखावून अस्पष्ट असे उद्गार बाहेर पडत होते. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता आणि आतमध्ये त्या दोघांचा झंझावाती प्रणय सुरू होता. आणि शेवटी त्याचा वेग वाढला. दामिनी आता गालात गोड गोड हसत होती. एका वेगळ्याच जगात तो तिला घेऊन गेला होता, जिथं फक्त प्रेम होतं, दुसरं काहीच नाही. आणि आता शेवटी त्याचा वेग हळूहळू मंद झाला. इतक्या थंड वातावरणात दोघेही घामाने डबडबले होते आणि तो तिच्या कुशीत दमून दम लागून पडला. तो आता जोरजोरात श्वास घेत होता आणि काही वेळ तसेच दोघेही शांत पडले आणि थोड्या वेळाने एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. दामिनी आता खूप लाजत होती आणि हसत होती. रुद्रसुद्धा हसत होता. त्याने पुन्हा तिला मिठी मारली आणि ती म्हणाली, रुद्र, आज असं अचानक काय झालं होतं तुला? रुद्र म्हणाला, आता काय झालं होतं आणि हे का झालं असं विचारू नकोस. फक्त हा विचार कर की मी जे काही केलं ते माझा हक्क समजून केलं, जो हक्क तुलाही मान्य आहे. आहे ना दामिनी, माझा तुझ्यावर हक्क? आणि दामिनी म्हणाली, हो, तुझा माझ्यावर हक्क आहे, पूर्ण हक्क आहे आणि आज मी खूप खुश आहे रुद्र. आज माझं प्रेम पूर्ण झाल्यासारखं मला वाटत आहे. I love you. ती असं म्हणाली आणि रुद्र तिला मिठीत घेतली आणि ती म्हणाली, रुद्र, आता इतक्या छोट्या जागेत आपण झोपू शकणार नाही, जागा पुरणार नाही ना. एकतर मोठा बेड आण किंवा मग खाली झोपावं लागेल. त्यानं तिला एका झटक्यात त्याच्या अंगावर घेतली आणि म्हणाला, आता तू इथं आयुष्यभर आरामात झोपू शकतेस, मला काहीच प्रॉब्लेम नाही. आता ही एवढीशी जागा पुरेल ना आपल्याला? ती म्हणाली, तू थकणार नाहीस मला रात्रभर असं अंगावर घेऊन? रुद्र म्हणाला, आता ठरवलंय की आयुष्यभर तुझं ओझं वाटू द्यायचं नाही. तू माझी आहेस आणि जे माझं असतं त्याचं कधीच ओझं वाटत नाही. आणि ती त्याच्या हातात हात गुंफून म्हणाली, रुद्र. आणि रुद्रने तिच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाला, लवकरच लग्नाचा मुहूर्त काढतोय मॅडम, नका काळजी करू. कारण आता तुझ्या अगोदर लग्नाची घाई मला झाली आहे, कारण आता आपला संसार सुरू झाला आहे. असं म्हणून त्याने तिला किस केला आणि तिच्या मनातलं त्यानं ओळखलं म्हणून ती खूप हसून त्याच्या मिठीत गेली. दोघेही पुन्हा गाढ झोपी गेले एकमेकांच्या मिठीत. आता सकाळ झाली. नेहमीप्रमाणे दामिनी उठली. रात्रीचा प्रसंग आठवून तिला पुन्हा लाजायला येत होतं. रात्रभर ते छोट्याशा कॉटवर दोघेही झोपले होते अवघडून. तिची एक बाजू दुखत होती रात्रभर एका अंगावर झोपून झोपून.
रुद्र अजूनही तसाच शांत झोपला होता. बाहेरसुद्धा सगळं वातावरण थंडगार झालं होतं आणि दोघेही शांत वाटत होते. ती उठून निघाली इतक्यात रुद्रनं पुन्हा तिला मिठी मारली आणि पुन्हा तिला जवळ ओढून घेतली. तिनं अंगाभोवती तसंच ब्लँकेट गुंडाळून घेतलं आणि म्हणाली, रुद्र सोड ना, मला आवरू दे. रुद्र म्हणाला, नको ना उठू, तुला सोडू नाही वाटत, अशीच घट्ट मिठी मारून आयुष्यभर बसावं असं वाटतंय. दामिनी हसून म्हणाली, रुद्र आता मी आयुष्यभर फक्त तुझ्याच जवळ राहणार आहे, कुठेच नाही जाणार, पण आता उठू दे. आणि आता इतक्यात रुद्रचा फोन वाजला. तसे दोघेही खडबडून जागे झाले. फोन पद्मिनीचा होता. रुद्रने एका हातात फोन घेतला, तसाच भिंतीला टेकून बसला आणि दुसऱ्या हाताने दामिनीला जवळ घेतली. तीही त्याच्या छातीवर डोकं ठेवून तशीच बसली होती, त्याला चिकटून. दोघेही आता एकाच ब्लँकेटमध्ये होते, तसेच विवस्त्र अवस्थेत. एकमेकांना सोडू वाटतच नव्हतं त्यांना. आणि पद्मिनी म्हणाली, रुद्र झोपेतून उठलास का? अरे सकाळी सकाळीच फोन करावा लागला, कारण आईची तब्येत अचानक बिघडली आहे, तिला ॲडमिट केलं आहे, तू येतोस का? आता रुद्र फार काळजीत पडला. ताई नक्की झालंय काय, मला सांगशील का? आईला काय झालं? पद्मिनी म्हणाली, मला काहीच माहीत नाही, बाबा हॉस्पिटलमध्ये आहेत, पण आता आई बरी आहे असं म्हणत आहेत, पण तू ये, इथे तुझी गरज आहे. आता रुद्र काळजीत पडला. त्यानं दामिनीला सर्व सांगितलं आणि दामिनी म्हणाली, तू अगोदर जा बरं, तुझी तिथं गरज आहे. रुद्र म्हणाला, पण तू एकटी राहशील ना इथं, तू पण येतेस का सोबत माझ्या? दामिनी म्हणाली, नको रुद्र, तू जा आणि लवकर परत ये, मी अभ्यास करेन, तू नको माझी काळजी करू. रुद्रला तिला सोडून जाऊ वाटत नव्हतं. तिच्याही जीवावर आलं होतं फार त्याच्यापासून दूर राहणं. आता प्रत्येक दिवस आणि प्रत्येक रात्री ते दोघेही एकमेकांना हवे होते. नाईलाजाने रुद्र उठला, तयार झाला आणि सगळ्या काळजी करण्याच्या सूचना तिला देऊन रुपालीला त्यानं कॉल केला आणि सांगितलं की आता 24 तास दामिनीसोबत राहायचं, तिच्यापासून हलायचं नाही, समजलं? मग रुद्र गेला आणि दामिनीच्या पोटात दुखायला लागलं. तिने लगेच फोन करून रुद्रला सांगितलं. आता रुद्र बसमध्ये होता. रुद्रच्या लक्षात आलं की रात्रीच्या दोघांच्या मिलनामुळे बहुतेक पोट दुखत असेल. पहिलीच वेळ होती ना, आणि तिला जास्त त्रासही होत होता. आणि तो तिला हसून म्हणाला, बरं झालं मी तुझ्यापासून लांब आलो. ती म्हणाली, का रे? रुद्र म्हणाला, अगं रात्रीच्या कॉन्टॅक्टमुळे पोट दुखतंय आणि जर अजून तुझ्याजवळच थांबलो असतो तर कंट्रोल नसता झाला, तुला आणखीन त्रास देत बसलो असतो. आणि आता ती हसायला लागली आणि म्हणाली, रुद्र लवकर ये, मला नाही तुझ्यापासून लांब राहू वाटत.
रुद्र दीर्घ निश्वास सोडत म्हणाला, दामिनी आता माझीही अवस्था तुझ्यापेक्षा वेगळी नाही. मी तर घरातून निघाल्यापासून तुला मिस करतोय. बरं ऐक, रुपालीला सांगतो ती गोळ्या आणेल तुझ्यासाठी. दामिनी म्हणाली, तू नको काळजी करूस, तू घरी लक्ष दे, मी सांगते रुपालीला. आणि पोहोचल्या पोहोचल्या मला सांग की आई कशा आहेत. रुद्र म्हणाला, दामिनी तुला खूप त्रास होतोय का? मी डॉक्टरांना घरी पाठवू का? ती म्हणाली, नको रुद्र, अरे थांबेल पोटात दुखायचं, नको काळजी करू. रुद्र म्हणाला, असं कसं थांबेल, काय जादू होणार आहे की काय? आणि दामिनी लाजून हसत म्हणाली, रुद्र तू आणखीन एकदा जादू केली तर राहील दुखायचं माझ्या पोटातलं. आणि रुद्र हसून म्हणाला, चावट कुठली, पण खरंच मला तुझी खूप काळजी वाटत आहे ग. ती म्हणाली, हे असं सतत असतं बघ तुझं, म्हणून मी तुला सांगणारच नव्हते. तो म्हणाला, ए असं नाही करायचं, समजलं? मला सगळं सांगायचं, कळलं? आणि त्याचं असं बोलणं सुरू होतं आणि रुद्रचा फोन आला. तो म्हणाला, दामिनी बाबांचा फोन येतोय, तुला मी नंतर कॉल करतो हा. आणि फोन ठेवला. आणि रुपाली म्हणाली, दामिनी तुझ्या पोटात का दुखतंय? तशी दामिनी लाजून हसायला लागली आणि म्हणाली, अगं ते काय माहीत नाही मला. पण तिचं लाजणं बघून रुपालीला काय समजायचं ते समजलं. आता रुपाली तिला फार चिडवत होती आणि म्हणाली, तुमची गाडी तर फारच फास्ट पळत आहे की. ओ हो क्या बात है. आता आज कोणाला तरी रात्री झोपताना कोणाची तरी खूप आठवण येणार आहे. झोपही येणार नाही आणि भूकही लागणार नाही. आता काय करायचं ग दामिनी? सॉरी सॉरी रुद्र वहिनी, असं म्हणत ती तिला त्रास देत होती. आणि दामिनी फार लाजून चूर चूर होऊन गेली. तशी तिच्या पोटातली वेदना वाढली. तिला रुपालीनं आराम करायला सांगितला आणि म्हणाली, मी मेडिसिन आणते. मग रुद्र हॉस्पिटलमध्ये गेला. त्याच्या आईला मायनर अटॅक आला होता. बाबा थोडे घाबरले होते. रुद्रनं त्यांना धीर दिला. तो डॉक्टरांशी बोलला. डॉक्टर म्हणाले, जास्त सिरियस नाही, पण काळजी तर घ्यायलाच हवी. आणखीन थोडे दिवस अंडर ऑब्झर्वेशन ठेवावं लागेल. मग रुद्र स्वतः हॉस्पिटलमध्ये थांबला. बाबांना त्यानं घरी पाठवलं. आईच्या काळजीमध्ये रुद्र खूप डिस्टर्ब वाटत होता. त्यानं दामिनीला मी व्यवस्थित पोहोचलो म्हणून फोन केला. तुझं पोट दुखतंय का असं त्यानं विचारलं आणि ती त्याच्याशी खोटं बोलत म्हणाली, हो माझं पोट राहिलं दुखायचं. पण तिचं पोट अजूनही दुखत होतं. आणि त्या दुखणाऱ्या पोटासोबत तिला रुद्रसोबत केलेल्या प्रणयाची आठवण करून देत होतं. आणि ते आठवून ती गालात हसत होती आणि त्याच्या आठवणीनं तिच्या वेदना कमी होत होत्या.
आणि रुद्र म्हणाला, दामिनी मला इथं 8-9 दिवस तरी राहावं लागेल. तू व्यवस्थित राहशील ना? मला तुझी फार काळजी वाटत आहे. आता रुद्रला तिच्याशिवाय चैन पडणारच नव्हतं. त्याला तिची किती काळजी वाटत आहे हे आता तिला वेगळं सांगायची गरज नव्हतीच. काही संबंध नव्हता ना तरीसुद्धा तो तिची इतकी काळजी घ्यायचा. आणि आता तर त्यात ती त्याची बायको होणार होती आणि कालच्या मिलनानंतर तर ती त्याचा आत्मा झाली होती आणि मग तर तो तिची जीवाच्याही पलीकडे काळजी घेणारच होता. दामिनी त्याला म्हणाली, रुद्र तू अजिबात काळजी करू नकोस. तू आधी आईची काळजी घे बरं. दामिनी मला प्रॉमिस कर आणि माझी शपथ घेऊन सांग की तू सुद्धा तुझी काळजी घेशील व्यवस्थित, असं तो म्हणाला. आणि दामिनी म्हणाली, हो बाबा हो, तुझी शपथ घेईन मी माझी काळजी. आणि आत्ता कुठे रुद्राला तिच्यावर थोडा विश्वास बसला. पण दामिनीला माहीत होतं की तो तिची काळजी करणं कधीच सोडणार नाही. एका उत्तम पतीचे सगळे गुण तिला रुद्रमध्ये दिसत होते. तिला प्रोटेक्ट करून तिचं संरक्षण करणं, काळजी घेणं, तिच्यावर प्रेम करणं, तिला समजून घेणं, तिला समजावून सांगणं, तिला काटासुद्धा रुतू न देणं, आणखीन काय हवं असतं एका मुलीला तिच्या नवऱ्याकडून. आता असेच 1-2 दिवस गेले. दिवसातून 17 वेळा तरी दोघांचे फोन चालायचे. आणि आता दामिनीला तिच्या आईचा फोन आला आणि आई म्हणाली, दामिनी हे मी काय ऐकते बाळा, तो गुंड आहे आणि त्याच्यासोबत तू खुलेआम फिरतेस. दामिनी म्हणाली, आई प्लीज तू तरी नको ना गं असं बोलू, तू तरी मला समजून घे. अगं तो गुंड नाही, तो खरंच चांगला आहे, खूप शिकलेला आहे. परिस्थितीमुळे तो हे काम करतोय आणि लवकरच तो हे कामसुद्धा सोडून देणार आहे, कारण मी त्याला हे काम नाही करू देणार. तो लवकरच स्वतःचा बिझनेस सुरू करेल, मग तर तुमची काही हरकत नाही ना? आई म्हणाली, दामिनी अगं पण त्याच्यावर आधीपासूनच केस सुरू आहे, त्याचं काय? दामिनी म्हणाली, त्याचाही मी विचार केला आहे आई. आणि कोणत्या अर्थाने तुम्ही त्याला गुंड म्हणता? तो रस्त्यावर उठसूट मारामारी करत नाही, चोऱ्या करत नाही किंवा खून करत नाही, मुलींची छेड काढत नाही. आणि केसचं म्हणशील तर अशा किती लोकांवरती केस आहेत जे व्हाईट कॉलर आहेत, मी तुला दाखवू का? आणि आजकाल कोणावर केस होत नाही ग. नवऱ्याने बायकोचा छळ केला म्हणून बायको नवऱ्यावर केस करते आणि तो सुधारतो आणि पुन्हा ते दोघे एकत्र राहतात. मग ती संसार मोडते का? आणि ज्याच्यावर केस आहे त्यातही प्रकार असतात, म्हणून प्रत्येकजण गुंड होत नसतो. आणि आई आता निरुत्तर झाली. आता दामिनी पुढे काय बोलावं? ती पुन्हा रुद्रची वकिली करत होते. आणि दामिनी म्हणाली, आई मी सुद्धा वकील आहे आणि मला या केसचं काहीच गांभीर्य वाटत नाही. तिचं हे बोलणं ऐकून आईला तर लहानपणीची दामिनी आठवली. पद्मिनीच्या भावाची अशीच बाजू घ्यायची ती, अगदी कमरेवर हात ठेवून. एकदा तर खेळता खेळता त्यानं तिला पाडलं. दामिनी रडत होती आणि विशालने त्याच्या कानाखाली दिली होती आणि तो सुद्धा रडत बसला होता. आणि त्याला रडताना पाहून दामिनी विशालवरच चिडली होती. ती तरा तरा घरात आली आणि कमरेवर हात ठेवून म्हणाली, दादा तू त्याला का मारलंस? आम्ही दोघं खेळत होतो ना? दादा तू का मध्ये मध्ये आला? आता तो किती रडतोय बघ. विशाल तर आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, अगं त्यानं तुला पाडलं म्हणून मी त्याला मारलं आणि तू उलट मलाच भांडतेस. आणि दामिनी म्हणाली, हा मग आमचं आम्ही बघून घेऊ ना, आम्ही एकाच टीममध्ये आहोत, तो माझा पार्टनर आहे आणि तू माझ्या पार्टनरला काहीच बोलायचं नाहीस. आता तू जा आणि एक चॉकलेट घेऊन ये त्याच्यासाठी, नाहीतर मी तुझ्याशी गट्टी फू करेन. आणि तेव्हा तर विशालने डोक्यावरच हात मारून घेतला होता. काय म्हणायचं या दामिनीला, त्याची अशी बाजू घेत होती जणू काही तो तिचा लाईफ पार्टनरच होता. आणि दामिनीचं त्याला इतकं महत्त्व देणं विशालला आवडत नव्हतं. आणि विशाल म्हणाला, मग तू का रडत होतीस इतकी हमसून हमसून? दामिनी म्हणाली, मी जरी रडत असले तरी तो मला समजावतो आणि त्याने मला समजवलेलं मला कळतं. विशाल म्हणाला, मग मी समजावलेलं तुला कळत नाही? मी दादा आहे ना तुझा? आणि दामिनी म्हणाली, तू समजवलेलं मला कळतं, पण तू खूप चिडून बोलतोस माझ्याशी, दादा आहेस म्हणून माझ्यावर दादागिरी करतोस. आणि विशाल म्हणाला, आणि मग तो कोण आहे तुझा, त्याचं कसं कळतं सांगितलेलं? दामिनी म्हणाली, कारण तो मला आवडतो म्हणून मला त्याचं सगळं सांगितलेलं कळतं. चिमुकल्या दामिनीचं हे बोलणं ऐकून आई हसायलाच लागली होती त्यावेळी. आता हे सगळं आईला आठवलं आणि आई म्हणाली, दामिनी तू नक्की काय ठरवलं आहेस मला सांग. दामिनी म्हणाली, त्या ठरवायचं काय आहे आई, मी त्याला सोडणं शक्य नाही, आम्ही दोघं लग्न करणार आहोत. आणि हे ऐकून तर आईच्या पायाखालची जमीनच सरकली. आई म्हणाली, दामिनी, विशाल आणि तुझ्या बाबांना जर हे कळलं तर काय होईल माहीत आहे ना? दामिनी म्हणाली, आता काय व्हायचं ते होऊ दे आई, मी ज्याच्यावर प्रेम करते त्याच्यासोबतच लग्न करणार आणि आपल्याला जी बदनामीची भीती होती ती सुद्धा राहणार नाही. मला सांग आई, मला माझं प्रेम मिळवण्याचा हक्क नाही का? आणि आता आई विचार करू लागली, विशालसुद्धा पद्मिनीवर प्रेम करतो, मी त्याला तर परवानगी दिली पद्मिनीबरोबर लग्न करण्याची, मग दामिनीच्या बाबतीत हा अन्याय मी कसा करू? आणि आई दामिनीला म्हणाली, तुझं बरोबर आहे, पण त्यांना जर तुझं लग्न अशा विचित्र प्रकारे मोडलं नसतं तर कदाचित विशाल चिडला नसता. तुझं त्याच्यावर प्रेम असतं तर हसत हसत तुझं लग्न करून दिलं असतं बाळा, पण परिस्थिती थोडी वेगळी आहे, तू अजूनही विचार कर. दामिनी म्हणाली, आई आता विचार करण्याच्या पलीकडे आमचं नातं गेलं आहे, आम्ही लवकरच लग्न करणार आहोत आणि मला तुझ्या आशीर्वादाची गरज आहे. दादाची आणि बाबांची परवानगी असेल नसेल आता मला फरक पडत नाही. काळजी करू नकोस आई, तुला माझं सुखच पाहायचं होतं ना, मग मी रुद्रसोबत खूप सुखी आहे असं समज.
आणि आई म्हणाली, उद्या जर त्याला जेल झाली तर? दामिनी तितक्याच ठामपणे म्हणाली, तर तो दुबईला किंवा अमेरिकेला बिझनेसच्या टूरसाठी गेला आहे असं मी समजेन, पण मी त्याच्यासोबतच लग्न करणार. असं म्हणून दामिनीने फोन ठेवून दिला. आणि आता हे सगळं विशालनं शेजारी बसून ऐकलं होतं. तो आईला म्हणाला, बघितलंस? ऐकलं का तुझं तिनं? नाही ना? मग आता मला जे करायचं ते मी करणारच. तू मला अडवायचं नाहीस म्हणजे नाहीस. असं म्हणून विशालनं रागातच त्याची कॅप उचलली आणि पोलीस स्टेशनला गेला. आता कथेत पुढे खूपच रंजक वळण येणार आहे. हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि एपिसोड आवडला असेल तर एक कमेंट नक्कीच करा. Thank you.